नमस्कार, तुम्हा सगळ्यांना धनत्रयोदशीच्या खूप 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 शुभेच्छा. तर आज आहे धनतेरस म्हणजे धनत्रयोदशी. तर आज दिवाळीचा पहिला दिवस आहे. आज धनत्रयोदशी तर आहेच आहे, पण माझ्यासाठी खूप स्पेशल डेसुद्धा आहे आज. काहीतरी स्पेशल आहे आज, तर तुम्हाला मी ते पुढे सांगेन. तुम्ही व्लॉग बघत राहा, सस्पेन्स आहे, पण नक्कीच बघा काय आहे ते आज स्पेशल डे. तर धनत्रयोदशी आहे, त्याच्यामुळे काल होती वासुबारस. वासुबारसचा व्हिडिओ करता नाही आला, कारण का खूप कामं होती मला, त्याच्यामुळे व्हिडिओ काही जमला नाही. पण पूजा व्यवस्थितपणे झाली होती माझी. स्टोरीला टाकली होती मी ती, कोणी इंस्टाग्रामला असेल तर त्यांनी पाहिलंच असेल नक्की. तर वासुबारस होता, त्याच्यामुळे त्याची पूजा केली होती. ती सकाळी उत्तर पूजा वगैरे केली, सगळं आवरून घेतलं, घर आवरलं, सगळे म्हणजे जेवणाचे डबे वगैरे केले. मम्मी कामाला गेली, माझे हे पण ऑफिसला गेले. त्याच्यानंतर आता माझी बहीण आणि मी म्हणजे घरातलं सगळं आवरल्यानंतर तिने तिचं घर साफ केलं, मी माझं घर साफ करून सगळं स्वच्छ करून झाल्यानंतर दुपारी आता आम्ही निघालो आहोत शॉपिंगला. 2:30 वाजलेत, लवकर जायचं होतं पण सगळं आवरता आवरता आम्हाला 2:30 वाजलेत. तर आज धनत्रयोदशीला शॉपिंग करायची आम्हाला. तर बेसिकली जे काही धनत्रयोदशीला आपण घेतो यथाशक्ती, ज्याला जे जमतं, म्हणजे सोनं चांदी इतर वस्तू घरातल्या ज्या काही घेता येतात त्या सगळ्या घ्यायच्या असतात. सो आम्ही आता चाललो आहे थोडंफार चांदी वगैरे बघायला, बाकी इतरच्या धनत्रयोदशीला ज्या शुभ असतात त्या सगळ्या घ्यायला. म्हणजे थोडं का होईना पण घ्यावं असं आपले जुने माणसं सांगायचे, म्हणजे थोडं थोडं थेंबे थेंबे तळं साचे, म्हणून ह्या सणावाराच्या निमित्ताने थोडं सोनं थोडं चांदी घ्यायचं, म्हणजे ते जमतं. मग त्याच्या निमित्तानेच आता आम्ही चाललो आहे. आता सोनं तर खूपच मागे, चांदी तितकीच मागे, पण थोड्या थोड्या वस्तू घ्यायच्या. सो बघूया आता आम्ही काय काय शॉपिंग करतो आणि आज काय आहे स्पेशल डे, त्याची काय तयारी चालू आहे. सो तुम्हाला ती सगळी सांगते. तर चला, हॅपी दिवाळी वन्स अगेन. फटाके बघा दुपारचे आमचे इथे दणक्यात फुटतात. तर चला चला, आम्ही फायनली निघालोय. खूप कडकडत्या उन्हात आमची शॉपिंग सुरू होणार आहे. सो बघूया काय काय शॉपिंग आहे. हिची पण बरीच मोठी लिस्ट आहे, देखते. Too much traffic.
पसीना पसीना हो गए हम लोग.
पिछले हाफ एन आवर से हम लोग ऐसे अटके हैं.
कार की ना बहुत गर्म हवा आ रही है इधर.
हाफ एन आवर से अटके हुए हम लोग.
हाय रे दिवाली, हाय रे दिवाली, हाय रे दिवाली.
ट्रॅफिकला पार पाडत पाडत आम्ही पाऊण तासानंतर फायनली स्टेशनला येऊन पोहोचलो. कल्याण स्टेशनला बरंच मोठं मार्केट लागलं होतं धनत्रयोदशीच्या निमित्ताने. दिवाळीचं खूप सारं सामान होतं. आम्ही सोनाराच्या दुकानात येऊन पोहोचलो. आल्यावर तिकडे चांदीची मच्छी, चांदीची पाल असं बरंच काही काही ठेवलं होतं, म्हणून ती क्युरिओसिटी म्हणून मी हातात घेऊन बघितलं. खूप छान वाटत होतं, पण ते काही आम्ही घेतलं नाही. पण आम्ही घेतले, ह्यांचा वाढदिवस होता, मी सांगून टाकते आधीच तुम्हाला, त्यांचा त्या दिवशी वाढदिवस होता, तर संध्याकाळी सेलिब्रेशन होतं आमच्याकडे, एक छोटीशी पार्टी होती. त्याचा व्लॉग नंतर टाकेन, तर तुम्ही बघा सेकंड पार्ट नक्कीच बर्थडे सेलिब्रेशनचा. त्यांना चांदी खूप जास्त आवडते, गोल्डपेक्षा जास्त त्यांना चांदी भरपूर आवडते. त्याच्यामुळे मग म्हटलं त्यांना चांदीची एक चैन आणि एक पॅन्डंट घ्यावं म्हणून त्याच्यासाठी बाजारात आले होते. मग चांदी घेणं खूप शुभ असतं, सोन्यापेक्षा जास्त सध्याला चांदीला खूप मार्केट होतं, खूप जास्त महाग होतं चांदीचा भाव. मग नंतर चांदीची चैन आणि त्यांना पेंडंट घेऊन झाल्यानंतर मग मी ठरवलं काहीतरी मला बघायचं, तर मी मंगळसूत्र बघवते. मी कधी चांदीचं मंगळसूत्र घेतलं नव्हतं. म्हटलं चला नवीन यांच्याकडे खूप साऱ्या व्हरायटीज आलेल्या आहेत, तर त्या ट्राय करत होते, पण मला काही ते मनाला इतक्या पटल्या नाही. तर चांदीचे पेंडंट वगैरे पण त्यांनी दाखवले मला खूप सारे, पण ते काही मला इतके आवडले नाही, त्याच्यामुळे मी ते काही घेतले नाहीत. पण मी चांदीची गणपती बाप्पा घेतले, चांदीची लक्ष्मी घेतली, अशी मूर्ती घेतली छोट्या छोट्या चांदीमध्ये. त्याच्यानंतर चांदीचे लक्ष्मी गणपतीचं जे कॉईन असतं त्याच्यामागे श्रीयंत्र असतं, असं चांदीचं एक कॉईन घेतलं आम्ही. आणि मग त्याच्यानंतर अजून ते काही मला पॅन्डन्स दाखवत होते म्हणजे मंगळसूत्रासाठी, तर ते काही मला आवडत नव्हते. ते बरेच व्हरायटी दाखवत होते, पण मला ते पॅन्डनमध्ये ना मजा येत नव्हती, कारण का मंगळसूत्र हे सोन्याचंच आवडतं मला, ते पण चांदीमध्ये म्हटलं चला बघूया काय युनिक असेल तर, पण मला काही ते घेता आलं नाही आणि मला आवडलंच नाही, त्यामुळे मी घेतलं नाही. पण मी हे सगळं घेतलं. मग नंतर लक्ष्मीची पावलं मला घ्यायची बाकी होती, तर चांदीमध्ये लक्ष्मीची पावलं बघत होतो आम्ही, तर चांदीमध्ये लक्ष्मीची पावलं त्यांनी मला दाखवली. तर आम्ही मोठ्या साईजमध्ये लक्ष्मीची पावलं घेतली. मग त्यांनी मला आणखीन एक मंगळसूत्र दाखवलं जे चांदीमध्ये होतं, पूर्ण बारीक बारीक मण्यांचं होतं चांदीमध्ये, पण तेही मला काही इतकंसं आवडलं नाही, त्याच्यामुळे मी ते काही घेतलं नाही. पण त्याची प्राईस भरपूर होती, म्हणजे एवढंसं मंगळसूत्र होतं पण 7,500चं होतं ते, पण ते काही मला आवडलं नाही. जरा चांगलं असतं तर मी घेतलंच असतं. पण मग हे चांदीची पावलं घेतली आम्ही, चांदीची मूर्ती आणि लक्ष्मीची पावलं आणि चांदीचे गणपती बाप्पा, कॉईन, ह्यांना चैन, पेंडेंट आणि मला चांदीच्या पट्ट्या, पायातल्या पट्ट्या वगैरे घेतल्या. अर्धे व्हिडिओ तर शूटच नाही झाले, कारण का खूप गर्दी होती त्यांच्या दुकानामध्ये. चांदीच्या पट्ट्या वगैरे घेतल्या. मला कानातले जे वरती घालतात ना, त्याचे रिंग्स असतात, त्या घ्यायच्या होत्या चांदीमध्ये डेली यूजसाठी. त्यांच्याकडे मी ऑर्डरसुद्धा आधीच दिली होती, पण त्यांच्याकडे ते अजून अवेलेबल झाले नव्हते. मग ते म्हणाले आफ्टर दिवाळी तुम्हाला मिळून जातील. मी ह्या दुकानातूनच नेहमी शॉपिंग करते, राठोड ज्वेलर्समधून. कल्याणमध्ये काही घ्यायचं असलं की यांच्याकडेच येते मी घ्यायला. तर फायनली बिल झालेला होता. विजय नव्हता, पण विजयच्या नावाचा बिल जरूर इथे आम्ही केला होता. आणि हे येणार होते. हे म्हटले होते मी हाफ डेमध्ये म्हणजे दुपारी तुम्हाला मार्केटमध्ये मी मिळतो. आणि मग ते ऑफिसमधून निघाले होते आणि आता मला थोड्या वेळात ते ऑफिसमधून भेटणार होते. आणि त्यांना हे ज्वेलरी शॉप माहिती आहे कुठे. आणि बघा तुमची माझी शॉपिंग सगळी तिकडे पडून होती, एवढं सगळं शॉपिंग मी केली होती. आणि ही चैन आम्ही फायनल केली होती त्यांना वाढदिवसाला देण्यासाठी. त्यांच्याकडे 3-4 चैन आहेत चांदीमध्ये, त्याच्यामुळे ही बारीक घेतली होती यंदा, कारण का डेली यूजसाठी त्यांना ऑफिसमध्ये जाण्यासाठी फॉर्मलवर वगैरे चालेल अशी नाजूक साजूक छोटीशी चैन घेतली होती. बाकी त्यांच्याकडे अशा खूप जाड जाड चैन आहेत चांदीमधल्या आणि गोल्डमध्ये तर आहेच आहे, त्याच्यामुळे मग ते घेतलं. गोल्डचं शॉपिंग मी का नाही केलं, कारण का ह्यांनी आधीच माझ्यासाठी गोल्डची रिंग घेतली होती हे मला माहिती होतं. त्यांनी मला सांगितलं होतं, त्यांना सरप्राईज काय ठेवता येत नाही, पण त्यांनी मला आधीच सांगितलं होतं की मी तुझ्यासाठी एक गोल्ड रिंग बुक केलेली आहे, ती धनत्रयोदशीच्या दिवशी ती घेणार आहे. मग त्यांनी ती बुक केली होती आणि मग ते आले होते, दुकानाच्या बाहेर उभे राहिले. ते म्हणाले मी काय आत येत नाही, तू पटकन बाहेर ये. मग मी त्यांना जाऊन पटकन माझी शॉपिंग दाखवली. तर आणि त्यांना हे कुकर मिळालं होतं 5 लिटरचं ऑफिसमधून, नॉनस्टिकचं कुकर होतं. त्यांचे दिवाळीच्या ह्याच्याच निमित्ताने त्यांना भेटलं होतं.
दादा, महालक्ष्मी आणि विष्णूंचा आहे का? काय बेटा?
हा चांगला की हा चांगला?
40 रुपये, 100 रुपये.
तिकडची आहे, तिकडची.
इतनी गर्दी है मार्केट में, सूरज सर पे और इधर ये औरत इतना ज़्यादा शॉपिंग कर रही है, कब से घुमा रही है, घुमा रही है, घुमा रही है. अच्छा है बाबा, मैं नहीं हूँ इस कैटेगरी में शॉपिंग के.
ओ दादा.
फायनली इस औरत ने थोड़ा तो लिया है कुछ. काय ग?
ज्यूस पिओगे क्या?
हा.
चलो.
मग कधीची घुमवतेस मला इथं तिथं. ताई, घाणेरडा आहे.
दोघं पण तुम्ही सारखेच आहेत. रोडवरती काहीच खायचं बियचं नाही यांना. रोडवरती खाणार नाही.
मला ना स्टेशनवर ना
ब्रँडेड गोष्टी खायच्या.
पण स्टेशनवर ना आवडत मला.
आणि हा पण नाही पिणार. दोघंही तुम्ही सारखे मला भेटले. मग हे 30 रुपये आणि हे 30 रुपये. हे 100ला किती देणार?
100ना 5.
वो पण 100ला 5.
वही आपके लिए बोल रहा हूँ,
ये आपके लिए ये बोलो ना, वो 50 में 5 दे दो.
चांगले देतात. मोठे मोठे घ्या चांगले.
मोबाईल, तू मोबाईल तुम्ही खिशात ठेवा.
चालले असते पण फोन नसता केला चालला असता मला. हा, हो गया पाच.
चलो, काहीतरी घेतलं.
हो, बहुत कुछ आहे. काहीतरी घेतलं काय? हे दाखव. हा? बताशा आहे. ही कमी झाला ताई, ही गोंडे जास्त झाले.
ताई, शॉपिंग टू मच गर्दी.
माझा अवतार बघा कसा झाला रे.
सगळ्यांचा अवतार बेकार. आता घरी जाऊन तयार व्हायचंय.
कुठला वाला? कुठला वाला? तो मधला.
कुबेर आहे तो, कुबेर.
मग आपण खूप आहे रो.
कुबेरला धनवंतीच म्हणतात.
हे दोघं भांडणं करतायत की काय घ्यायचं काय नाही.
ओ काकू, कुठे गेले?
आ, कसा आहे? कसा आहे?
मला ब्रँडेड ज्यूस पाजतो, ब्रँडेड.
आम्ही लोकल नाही पित ना, आम्ही लोकल फक्त शॉपिंग करतो.
खाणार आहेस की हे करणार आहेस?
पिणार आहे फक्त.
खाणार आहे की फक्त पिणार आहे? खा मग.
ज्यूस पिणार, ज्यूस पिणार आहे.
खाणार तिथं पावभाजी आणि हे पण भेटेल की खाऊन
नको.
जगह चेंज हो गया हमारा.
थांब, हम ओनली पियेंगे नहीं.
खाएंगे भी.
हाँ. मम्मी तुला लय मारणार आहे, तुला लय खर्च करतेस. रेस्टॉरंट, इतकं सोनं, सोनं बोलते सॉरी, चांदी, वापस आता इतकं खायला प्यायला, बाकीची शॉपिंग आणि परवा जाऊन कपडे घेऊन आली ते इतकं सगळं. आता रात्री काय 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 जेवण घरी बनवणार आहेस ते.
घरी नाही.
हाँ, ठीक है, वो कुकर.
हमारी पावभाजी, पावभाजी, पावभाजी.
आणि ते सगळं हा मोठा आहे, चढावं लागेल.
मोठा आहे ना?
अंडा पूर्ण 5.
5 घेणार तुम्ही 250 रुपये, एक सिंगल घेणार 60 रुपयाला.
350 की रेंज में दिवाली के मंगलमय दिन को सजाइए।
बाबाची 150 रुपयाला आहे, त्याच्यामध्ये कमी वाली पण आहे, 150 रुपयाला.
कुर्ता सूट सिर्फ 350 से स्टार्ट है, यानी सिलाई के दाम में रेडी कपड़े।
ही बारीक येणार आहे. 100 काड्या, 100 काड्या 8,000.
तभी तो सभी कहते हैं
हा छोटी काडी.
एवढी छोटी रेग्युलर.
त्योहारों की बहार, पेपी लॉन्ग का उपहार।
मग काय करता? अशी वाली घ्यायची, छोटी गाडी वाली की मोठी आहे?
हे कसा भाव?
हा 120 वाला पूनमचा आहे. हा साईबाबा 100
त्योहार आपको सजाएंगे क्योंकि सभी के की
100 आहे.
काड्या 10 बॉक्स.
खरीदारी होगी अब पेपी लॉन्ग में।
5 आहे.
दशहरा दिवाली की 350 से स्टार्ट है, यानी सिलाई के दाम में रेडी कपड़े। तभी तो सभी कहते हैं त्योहारों की बहार, पेपी लॉन्ग का उपहार।
चला घेऊ.
<laughs>
त्योहार आपको सजाएंगे क्योंकि सभी।
शॉपिंग दाखवा जरा दोघे.
लय खापून चल आता.
किती गर्दी आहे बघ.
टू मच गर्दी.
अवतार बघ कसा झालाय. मारामारी करून आल्यासारखं वाटतंय आम्ही. पण भरपूर शॉपिंग केलेली आहे, खाल्लं पिल्लं, भरपूर शॉपिंग केली.
खूप.
आता फटाफट रेडी होतो.
वडापाव घेऊन आलो आमच्या भावासाठी.
बिचारा, त्याला पण काहीतरी खायला म्हणा.
आम्ही त्याला भूक ठेवलेलं आणि विसरून गेलो आम्ही.
नाही पण घरी
तर व्हिडिओच्या माध्यमाने मी बोलते सॉरी बाबू.
पण आम्ही सगळं घरी रेडी होतो, त्याला फक्त बनवायचं होतं. अंडी, ब्रेड सगळंच आहे घरात. चला, फायनली होम स्वीट होम.